दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाविरोधात बंड पुकारलं आणि शिवसेनेत फूट पडली. शिंदे यांनी चाळीसहून अधिक आमदारांचा पक्ष फोडला आणि भाजपसोबत महायुतीत सहभागी झाले. त्यामुळे शिवसेनेत दोन गट पडले. एकनाथ शिंदे यांचा गट आणि उद्धव ठाकरे यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. निवडणूक आयोगानं दोन हजार तेवीसमध्ये शिंदे गटाला शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्ह दिलं, तर ठाकरे गटाला मशाल चिन्ह मिळाले. याबाबतचा वाद सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना सत्तेत येण्यासंदर्भात ऑफर दिल्याच्या चर्चा आहेत. अंबादास दानवे यांच्या निरोप समारंभाच्या भाषणावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची टोलेबाजी पाहायला मिळाली. उद्धव ठाकरे यांनी सत्तेत सहभागी होण्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात ऑफर दिली. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर सभागृहात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून थेट ऑफर देण्यात आली आहे. उद्धवजी, दोन हजार एकोणतीस पर्यंत काहीही स्कोप नाही. आम्हाला या बाकावर यायचा स्कोप नाही. तुम्हाला इथं यायचं असेल तर बघा, स्कोप आहे, ते आपण वेगळ्या पद्धतीनं बोलू, असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. अंबादास दानवे यांचा कार्यकाळ संपत आलाय. अनिल परब, तुम्ही आता तयारी करा. दानवे वेगवेगळे योग जुळवून आणतात. संजय केनेकर यांचा विवाह योग देखील त्यांनी जुळवला. हिंदुत्ववादाची कडवट भूमिका घेणारा कार्यकर्ता म्हणजे दानवे, असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. भोंग्यांविरोधात त्यांनी अनेक निवेदन दिलं. ते कट्टर सावरकर आहेत. जराही बंटी पाटील यांच्या बाजूला ते बसले असतील तरी ते भक्त असतील. पवारसाहेबांचा कधीही सावरकरांना विरोध नव्हता, असंही ते म्हणाले. उद्धवजी, ती तुम्ही तिथं राहून राहुलजींना समजवा. इंदिरा गांधी यांनीही पत्र लिहिलं होतं सावरकरांना. अभिनव आंदोलन करण्याचं काम त्यांनी केलंय. छत्रपती संभाजीनगर नामकरण आम्ही केलंय, असं फडणवीस म्हणाले. ते नामकरण आम्ही केलंय असं उद्धव ठाकरे म्हणाले, पण तुमच्याकडे बहुमत सिद्ध करायची वेळ आली तेव्हा तुम्ही ते नामकरण केलं, असं उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलं. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या छत्रपती संभाजीनगरच्या नावांवरून कलगीतुरा पाहायला मिळाला. आम्हाला तिकडे विरोधी पक्षात जाण्याचा स्कोप दोन हजार एकोणतीस पर्यंत नाही, पण तुमचा इकडे यायचा स्कोप आहे का? यावर वेगळ्या पद्धतीनं बोलू, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलंय.